पोलिस कॉन्स्टेबल संपत बडे यांचा बेस्ट कॉप ऑफ द मंथ पुरस्काराने गौरव दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार रोजी दुपारी तीन वासताच्या दरम्यान फिर्यादी प्रमोद लक्ष्मण जोशीरा काळाराम मंदिराच्या मागे वडनम सात श्रीरामपूर यांच्या मालकीच्या नवाश मेडिकल अँड जनरल स्टोअर वर सहा श्रीरामपूर या मेडिकल मधील कामगार दुपारी जेवण करण्यासाठी गेले असताना अज्ञात चोरट्याने मेडिकलचे शटर उघडून मेडिकल मध्ये प्रवेश करून मेडिकल मधील ड्रावरचा लॉक तोडून ड्रावर मध्ये असलेले एक लाख तीस हजार रुपये चोरून दिले त्यावरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुरण एकशे तीस व दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन तीनशे एकतीस एक दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर गुन्ह्यातील अज्ञात तांत्रिक विश्लेषण करून व गुप्त बातमीदारामार्फत शोध घेऊन आरोपी नामे विकास लक्ष्मण थोरात्रा उपकलगावता श्रीराम अपूर जी अहिल्यानगर हा असल्याचा निष्पन्न करून त्याचा शोध घेऊन त्याचे कडून गेल्या रक्कमेपैकी त्र्याऐंशी हजार रुपये रोख रक्कम हस्तगत करून सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणला आहे तसेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नशेच्या गोळ्या व औषध विक्री करण्यासाठी खंडाळा श्रीरामपूर येथे आलेला आरोपी नामे जावेद रा आडगाव रोड बैलबाजार समोर लोणी खुर्दता लोणी जी पहिल्यानगर यास पकडून त्याच्याकडून नशेचे टर्मिन इंजेक्शनच्या दहा भरलेल्या बॉटल व दोन खाली बॉटल एकूण त्र्याऐंशी हजार आठशे तिसरू किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला त्यावरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुरण एकशे चौपन्न व दोन शून्य दोन पाच बी एन एस कलम कलम एकशे आणि दोनशे दहा व दोनशे आणि एकशे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर गुन्ह्यातील असताना सदर आरोपिताने त्यांच्या हाताला झक्का देऊन श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथून पळून गेला होता सदर आरोपिताचा बातमीदारामार्फत शोध घेऊन सदर आरोपी चोवीस तासाच्या ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे सदरच्या दोन्ही गुन्ह्यांमध्ये पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे यांनी अतिशय मोलाची कामगिरी बजावून जनमानसात पोलीस दलाची प्रतिमा उंचावली आहे त्याबद्दल नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रेय कराळे अहिल्यानगर पोलीस अधीक्षक माननी राकेश शोला माननी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबमे असाव यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर यांनी संपत बडे यांचा बेस्ट कॉप ऑफ द दे पुरस्काराने देऊन सत्कार केला आहे तसेच कोणी नितीन देशमुख व श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी अंमलदार यांनी संपत बडे यांचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत आर के एस न्यूज साठी बिरो रिपोर्टर शफीक शेख बडे दादा त्यांना नुकताच बेस्ट पॉप ऑफ द मंथ हा पुरस्कार मिळालेला आहे आणि गेल्या काही कालावधीमध्ये त्यांनी जे काही वेगवेगळ्या गुणांची उकल केली किंवा जी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जी काही कामगिरी केली त्याची दखल आय जी साहेबांनी नाशिक विभागातल्या आय जी साहेबांनी घेतली आणि त्यांनी हा पुरस्कार जाहीर केला नुसताच तो त्यांना आपले शिवपुरे साहेबांच्या हस्ते मिळाला खरं तर वडेदाच्या बाबतीत जर एक सांगायचं जर झालं तर कुठल्याही गोष्टीची आपण त्यांना कधी तरी माहिती दिली की दादा अशी अशी गोष्ट आहे त्याच्यात आपल्याला असं असं जर नाही केलं तर थोडंसंही अडचण होऊ शकते किंवा याच्यात प्रॉब्लेम तयार होऊ शकतो याची पटकन दखल घेऊन ती गोष्ट वरिष्ठांच्या कानावर घालून त्या गोष्टीमध्ये किंवा त्या बाबीमध्ये पटकन उपाययोजना करून तो प्रश्न सोडवण्याचं काम बडेदाचा असतो ग्रामपंचायतीच्या अनेक कामांमध्ये बडेदाचं सहकार्य असतं बेलापूर असेल परिसर असेल या सगळ्या परिसरामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न बडेदा हे करत असतात आणि एक तरुण पोलीस अधिकारी म्हणून भविष्यामध्ये नक्कीच नावलौकिक करतील बडेदा मी आपल्याला सांगू इच्छितो की बेलापूर आउटपोस्टमधून नगरच्या नगर, एल सी बीचा रस्ता जातो कारण या ठिकाणी काम केलेले अनेक जण आज अहमदनगर एल सी बीमध्ये अतिशय चांगलं काम करत आहेत म्हणजे बेलापूर आणि परिसरामध्ये जे काही कामाचा अनुभव मिळतो त्या अनुभवाच्या माध्यमातून आपल्याला पुढचं पुढचं जे काही मार्गक्रमण आहे ते करता येणार आहे निमित्तानं मी आपला आभार आणि अभिनंदन करतो की एक चांगला आपल्या खात्यामार्फत जो काही आवाज दिला प्रोस आहे तो आपल्याला मिळालेला आहे नक्कीच काशा बाळगतो या पुरस्कारावरती आपण थांबणार नाही उत्तर उत्तर आपली प्रगती या खात्यामध्ये नक्कीच केली जाणार आहे मी पुन्हा एकदा ग्रामपंचायतीच्या वतीनं बेलापूर ऐनपूर ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला अभिनंदन करतो आपला आभार मानतो आणि पुढच्या वाटचालीस आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो धन्यवाद फर्स्ट संपत पुढे झाला त्यांना नुकताच ज्येष्ठ त्यांच्या पोलीस खात्याच्या वतीनं उत्कृष्ट कार्याबद्दल देण्यात देणारा पुरस्कार काल मिळाला बेस्ट बॉप ऑफ दी मंथ हा सन्मान त्यांना मिळाला आणि तो आपल्या रामपूरचे उपविभागीय पो पोलिस अधिकारी बसवराज शिवपूजे त्यांच्या हस्ते मिळाला जे विशेष कामगिरी करतात त्यांना त्या ज्या महिन्यात त्यांनी विशेष कामगिरी केली अशा पोलिसांचा उत्साह वाढावा याकरता पोलीस खात्याने हा सन्मान सुरू केलेला आहे आणि त्या सन्मानाची मानकरी आपल्या वेळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल वडेदाना मान मिळालेला आहे त्यांनी एक श्रामपूरला मेडिकल दुकानात चोरी झाली होती एक लाख तीस हजार रुपये त्या ठिकाणी चोरीच गेले होते आणि त्या चोरीचा तपास करत असताना वडेदानी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि गुप्त माहितीच्या आधारे आधारे आहे येथील तो आरोपी शोधला आणि त्याच्याकडून जवळजवळ त्र्याऐंशी हजार रुपये हस्तगत केले दुसरा एक आरोपी नशाच्या घोळ्या विकत होता त्याच्यावर गुन्हा दाखल होता त्याचा तपास चालू होता तो तपास चालू असताना पोलिसांच्या हाताला धक्का देऊन तो आरोपी पळाला परंतु टीमने चोवीस तासाच्या हात पळालेला आरोपी केला आणि या सर्व बडेदादाचं बहुमोल कार्य ठरल्यामुळे त्यांना या महिन्याचा बेस्ट ऑफ पुरस्कार सन्मान मिळाला त्याबद्दल मी बेलापूर ग्रामस्थांच्या वतीनं पत्रकारांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आमचा संपर्क खूप कमी वेळेत आला होता मात्र जो आला तो एकदम खूप चांगलाच अनुभव आलेला आहे बडेदाचा स्वभाव एकदम शांत आणि विचार करणं असंच आहे त्यामुळे त्यांना आज महाराष्ट्र पोलीसचा जो बेस्ट ऑफ द मंथ हा पुरस्कार मिळाला ते आधीच मिळालं पाहिजे होता थोडं लेट झाले पण खूप चांगलं झालं तर आज बडेदादाला हा पुरस्कार मिळाला आणि वरिष्ठांनी यांची पाठराखण केली त्याचप्रमाणे बडेदादाचे जे विचार आहेत चांगली कामगिरी करण्याची जी पद्धत आहे ती नक्कीच त्यांना पुढे घेऊन जाईल त्यांच्या भविवाटचालीला आमच्या इलेक्ट्रॉनिक अँड प्रीट मीडिया पत्रकार संघ तसेच तिरंगा न्यूज मेंदाज न्यूज या सर्वांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपल्या भाईवाटचाळी जरी कुठली अडचण असेल किंवा आमची गरज पडली तर आम्ही सदैव आपल्या सोबत राहू असे भय देतो थांबतो जय हिंद जय भारत

पहिल्यांदा सन्मान करता आहे म्हणजे तेरा वर्षाच्या मध्ये मी मुंबईमध्ये अनेक कामं केली मी मुंबई मुंबईला भरती झालो होतो आणि तेरा वर्ष मुंबईमध्ये केली आणि ते मी तीन वर्ष झालं श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत बेलापूर ते काम करत आहे परंतु जे आज मला बेलापूर गावाकडून प्रेम भेटतंय ते मला त्या तेरा वर्षातही नाही मला मिळालं आज ते प्रेम भेटतंय म्हणजे मी माझ्या स्वतःच्या गावामध्ये काम करतोय असं मला जाणवतं आज आमचे वरिष्ठ मला श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनवर तिकडे कामासाठी बोलवतात परंतु मला बेलापूर पोलीस येते काम करायला आवडतं का गावाच तो, तर गावाचा जो गाव आहे जर काम चांगलं केलं तर डोक्यात डोक्यावरती घेऊन असतंय अशी या गावची पद्धत आहे आणि जर चुकीचं काम केलं तर पाहायखाली रेल्वेला कमी करत नाही हेही आम्ही अनुभवलेलं आहे गाव खूप गावातील सर्व नागरिक आणि सर्व लोक खूप छान आहेत आणि यातून कामाची उत्स्फूर्त आम्हाला भेटते यामा यामध्ये काय झालंय आता जो बेस्ट ऑफ म्हण पुरस्कार कार भेटला काळाराम मंदिर वार्ड नंबर सात या ठिकाणी मेडिकलचं सेटर उचकटून दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान चोरी झाली होती आणि त्या ठिकाणी आमची पूर्ण टीम कामाला लागली होती आता दुप दुपारी चोरी झाली आणि म्हटल्यास नंतर ते कसं रात्रीची चोरी होणं सधी ते परंतु दुपारी चोरी चोरी होणं एक लाख तीन हजार रुपयाचं त्या ठिकाणी हे झालं होतं माझ्या माहितीप्रमाणे जे काही गुप्त बातमीदार होते त्यांना मी इक सर्वांना इकडे तिकडे माहिती फिरवली आणि माहिती घेतली उक्कलगाव या परिसरामध्ये तो आरोपी राहतो त्याला आरोपीला काढत घेतला आणि त्याऐंशी हजार रुपयाची रिकव्हरी तात्काळ मिळाली त्याच्यानंतर असं झालं एक नशेचं जे आहे त्याची त्याच्यामध्ये आम्ही आरोपी केला होता डोंगरे साहेब होते पी एस आय डोंगरे साहेब यांनी अटक केला होता परंतु त्या ठिकाणाहून तो साहेबांच्या हाताला झटका देऊन त्या निघून गेला होता मग पूर्ण टीम आमची होतो आणि शोध घेत असताना आम्हाला गुप्त बातमीदार माहिती भेटली की आपल्या बेलापूर पूर्ण हद्दीमध्येच तो सध्या फिरत आहे मग आम्ही त्या ठिकाणी जाऊन शिता त्याला ताब्यात घेतलं आणि हे केलं या दोन गोष्टीमुळे बेस्ट ऑफ मंथ हा पुरस्कार मला मिळाला त्याबद्दल आमच्या उद्योग खूप खूप आभार